विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. गुणवत्ता चाचणी मंथन B D S T S C अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा यासारख्या परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असणारा घटक कालमापन. या कालमापन घटकामध्ये घड्याळ, मध्यान्हपूर्व आणि मध्यान्होत्तर हा काळ कसा असतो, चोवीस ताशी कालमापन पद्धत, बारा ताशी कालमापन पद्धत, मध्यान्हपूर्व काळ आणि मध्यान्होत्तर काळ नेमका कोणता असतो हे या घटकामध्ये आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आता आपण पाहणार आहोत कालमापन आणि घड्याळ. कालमापन घड्याळ हा घटक पाहणार आहोत. तसं पाहिलं तर या घटकामध्ये भरपूर मोठा घटक आहे. हा घटक आपण टप्प्याटप्प्यानं समजून घेऊया. समजून घेतलं तर अतिशय सोप्या पद्धतीचा हा घटक आहे. या ठिकाणी काहीही अवघड नाही, त्यामुळे हा घटक आपण व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. आपण सुरुवातीला पाहूया कालमापनाची एकके. तर कालमापनाची कोणकोणती एकके आहेत आणि याचा जरा सविस्तर आपण अभ्यास करूया. पहा, एक तास या ठिकाणी मी तुम्हाला इथं दिलेले. मग या एक तासामध्ये मिनिट किती मिनिटं होतात, तर एक तासामध्ये साठ मिनिटे असतात. या साठ मिनिटांचा मिळून एक तास होतो. मग आता पाव तास, अर्धा तास, पाऊण तास करायचं म्हटलं तर या साठचे आपल्याला चार भाग करावे लागतील. मग अर्धा तास करायचा असेल तर याच्या अर्ध, साठच्या अर्ध किती, तीस मिनिटे. आणि कायम लक्षात ठेवायचं, जे अर्ध आहे त्याच्या अर्ध केलं तर ते पाव तास होतो. मग पाव तासाची किती मिनिटे होतात, पंधरा मिनिटे. आणि कायम लक्षात ठेवायचं, पाव तास आणि अर्धा तास मिळून पाऊण तास होतो. मग या दोन दोघांची मिनिटे किती होतात, पंचेचाळीस मिनिटे. पंचेचाळीस मिनिटे म्हणजेच किती तास असतो, पाऊण तास त्या ठिकाणी होतो. आता एक मिनिट, एक मिनिटामध्ये किती सेकंद असतात, तर एक मिनिटामध्ये साठ सेकंद असतात. लक्षात ठेवायचं, किती सेकंद असतात, साठ सेकंद असतात. एक दिवस, या ठिकाणी एक दिवस म्हटलंय, या एका दिवसामध्ये चोवीस तास असतात. किती तास असतात, चोवीस तास असतात. आता एक तासाचे सेकंद किती होतात, तर तीन हजार सहाशे सेकंद हे एका तासामध्ये असतात. मग अर्ध्या तासात किती सेकंद, तर याचं अर्ध करायचं. छत्तीसशेचं अर्ध किती, अठराशे सेकंद हे एक अर्ध्या तासामध्ये असतात. आता तुम्हाला माहिती, याच्या अर्ध केलं की पुन्हा काय होतं? पाव मिळतं. मग पावचे किती होणार? अठराशेचं अर्ध करा, नऊशे सेकंद. नऊशे सेकंद केले की काय होतात? हे पाव तासाचे सेकंद झाले. ही माहिती आपण अचूकपणे काय करायची आहे? लक्षात ठेवायची आहे. लक्षात ठेवताना बघा, या ठिकाणी आपल्याला विभाजन, मगाशी आपण वजन वगैरे मोजताना पाठीमागच्या घटकामध्ये वजन मोजताना किंवा धारकता मोजताना आपण पाव अर्धा पाऊनला एक हजारचं विभाजन करत होतो. या ठिकाणी आपल्याला कशाचं विभाजन करायचं आहे? घड्याळात साठचं विभाजन करायचं आहे. पाव अर्धा पाऊन हे करण्यासाठी साठचं विभाजन करायचं आहे. मध्यान्हपूर्व काळ म्हणजे नेमका कोणता काळ? तर बघा, आपण पाहतो रात्री बारा, रात्री बारा ते दुपारी बारा हा जो काळ असतो तो मध्यान्ह पूर्व काळ असतो, कायम लक्षात ठेवायचं. आणि मध्यान्होत्तर काळ म्हणजे दुपारी बारा, दुपारी बारा ते रात्री बारा हा काळ म्हणजे मध्यान्होत्तर काळ. आणि ज्यावेळेस दुपारचे बारा वाजतात, बघा दुपारचे बारा, काय फक्त गोष्ट काय लक्षात ठेवायची, दुपारचे बारा ही फक्त गोष्ट काय करायचं, हा शब्द, हे शब्द लक्षात ठेवायचे. हे दुपारचे बारा म्हणजे मध्यान्ह, दुपारी बारा वाजले की मध्यान्ह होतो. मग आता याच्यावरूनच आपल्याला काय करायचंय, मध्यान्होत्तर काळ आणि मध्यान्हपूर्व काळ लक्षात ठेवायचा आहे. कसं, दुपारी बाराच्या पुढं जर टाइम गेलेला असेल तर आपण कायम मध्यान्होत्तर काळ म्हणायचं, आणि दुपारी बाराच्या अगोदर काळ असेल तर मध्यान्ह पूर्व काळ म्हणायचं. अगोदर म्हणजे पूर्व आणि नंतर म्हणजे मध्यान्होत्तर. या पद्धतीनं दुपारचे बारा म्हणजे मध्यान्ह आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, फक्त लक्षात ठेवायचंय. त्यावरून आपल्याला मध्यान्हपूर्व काळ आणि मध्यान्होत्तर काळ समजून घ्यायला सोपं काय होणार आहे, जाणार आहे. चोवीस ताशी कालमापन पद्धती समजून घेताना आपल्याला मध्यान्हपूर्व आणि मध्यान्होत्तर या दोन्ही गोष्टीचा काय करायचा आहे, विचार करायचा आहे. या चोवीस ताशी कालमापन पद्धतीमध्ये दुपारचे ज्यावेळेस बारा वाजतात, या दुपारी बाराच्या पुढे हा जो मध्यान्होत्तर काळ असतो. आणि आता समजा दुपारी बाराच्या पुढे पाच वाजले. कधी? दुपारी बाराच्या पुढे पाच वाजले आहेत. तर या पाच वाजलेला आपण काय म्हणणार? मध्यान्होत्तर, म्हणजे बाराच्या पुढे पाच मोजायचेत आपल्याला. बाराच्या पुढे एक, दोन, तीन, चार आणि पाच आपल्याला काय करायचे? मोजायचे. म्हणजे बाराच्या पुढे तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, पाच वाजले असतील तर आपण काय म्हणणार आहोत? बारा आणि पाच म्हणजे बारा अधिक पाच बरोबर किती झाले? सतरा. किती वाजले? सतरा वाजले आहेत. मग सतरा वाजले आहेत. आपल्याला जर एकानं विचारलं मध्यान्होत्तर अठरा वाजले, मध्यान्होत्तर अठरा वाजले म्हणजे मध्यान्होत्तर म्हणजे दुपारी बाराच्या पुढे, तर मग किती वाजले? मध्यान्होत्तर अठरा वाजले म्हणजे किती वाजले? मग बाराच्या पुढे अठरा येईपर्यंत मोजायचं. बघा, बाराच्या पुढे अठरा येईपर्यंत तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, किती आले? सहा. किती वाजले? सहा वाजले. या पद्धतीनं मध्यान्हपूर्व मध्यान्होत्तर लक्षात ठेवायचं आपण आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की चो बारा ताशी कालमापन आणि चोवीस ताशी कालमापन याचा अभ्यास करत असताना, चोवीस ताशी कालमापन पद्धतीचा अभ्यास करत असताना मध्यान्हपूर्व आणि मध्यान्होत्तर हे शब्द किंवा या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. मध्यान्हपूर्व म्हणजे कधी आणि मध्यान्होत्तर म्हणजे कधी? तर आपण बघितलं मध्यान्हपूर्व म्हणजे रात्री बारा वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत, म्हणजे दुपारी बाराच्या अगोदर मध्यान्हपूर्व आणि दुपारी बाराच्या नंतर मध्यान्होत्तर. आता मध्यान्होत्तर तीन वाजले, हे चोवीस ताशी कालमापन पद्धतीत कसं दाखवायचं बघा. मध्यान्होत्तर कधी असतं? दुपारी बाराच्या नंतर. मग बाराच्या पुढं काय करायचं? तीन, बारामध्ये तीन मिळवायचे. बारा अधिक तीन बरोबर पंधरा. मग किती वाजले? पंधरा वाजले. सकाळचे दहा वाजले तर तो मध्यान्ह पूर्व झालं. काय झालं? मध्यान्ह पूर्व झालं. म्हणजे त्या ठिकाणी चोवीस मापी चोवीस ताशी कालमापन पद्धतीमध्ये याला दहाच वाजले असं म्हटलं जातं. मध्यान्ह पूर्व सहा वाजले म्हणजे सहाच वाजले, मध्यान्ह पूर्व वाजले. मध्यान्ह उत्तर जर झालं तरच आपल्याला त्यामध्ये काय करायचंय? मिळवायचं आहे. रात्रीचे बारा वाजले, रात्रीचे बारा वाजले तर चोवीस ताशी घड्याळामध्ये या ठिकाणी काय केलेलं असतं? बारा म्हणजे शून्य वाजले, रात्रीचे बाराला शून्य.
आता मध्यान्होत्तर आठ वाजले म्हणजे आपण काय करायचं, मध्यान्होत्तर म्हणलं की बारामध्ये किती वाजले तेवढं मिळवायचं. बारा आणि आठ वीस, तर वीस वाजले. मध्यान्हपूर्व म्हटलं की आहे तेवढं. आता रात्रीचे अकरा वाजले. रात्रीच्या अकराचा का काळ किती या दुपारच्या पुढे, म्हणजे हे पण काय आहे, मध्यान्होत्तर आहे. मग या बारामध्ये आपल्याला अकरा मिळवायचे आहेत. किती झाले, तेवीस वाजले. त्यानंतर दुपारचे दोन वाजलेत. दुपारी म्हणजे दुपारी बाराच्या नंतर हा मध्यान्होत्तर काळ असतो, म्हणजेच बारा अधिक दोन बरोबर किती वाजले, चौदा वाजले. आणि पहाटे चार वाजलेत. पहाटे चारचा हा दुपारच्या बाराच्या अगोदरचा काळ आहे, म्हणजे या ठिकाणी चार वाजले असं चोवीस ताशी कालमापन पद्धतीमध्ये येणार आहे. यावरून हा तक्ता कसा तयार करायचा तुम्हाला आता समजलंच असेल. मध्यान्ह पूर्व म्हटलं, दुपारी बाराच्या अगोदर म्हटलं की आहे तेवढंच लिहायचं. मध्यान्होत्तर म्हटलं की जे म्हटलेलं आहे ते बारामध्ये काय करायचं, मिळवायचं. अशा पद्धतीने चोवीस ताशी कालमापन पद्धती आपण समजून घ्यायची आणि व्यवस्थितपणे त्याचा काय करायचा आहे, अभ्यास करून त्याच्यावरील प्रश्न हे अचूक पद्धतीने सोडवायचे आहेत. आता या कालमापन मध्ये घड्याळ मधील मध्यान्हपूर्व आणि मध्यान्होत्तर हा घटक या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. हा घटक जरा थोडा मोठा असल्यामुळे आणि तो समजून व्यवस्थित घेण्यासाठी मी या घटकाचे दोन भाग करत आहे. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तास, मिनिटे याचं सेकंद यांचं परस्पर रूपांतर, त्याचप्रमाणे बेरीज वजाबाकी आणि यावरील शाब्दिक उदाहरणे हा घटक पुढच्या भागामध्ये मी घेऊन येत आहे.